चला तर मंडळी, थाळी अशी की पोट भरेल पण मन मात्र भरणार नाही. तर अशाच पद्धतीची पौष्टिक थाळी आणि अगदी सोप्या पद्धतीने जर पूर्वतयारी केलेली असेल तर अर्ध्या तासात ही थाळी बनवून तयार होते. थाळी म्हणजे फक्त आपल्या रोजच्या जेवणाची मिनी थाळी म्हणू शकतो आपण याला. चला तर सुरू करूया. त्यासाठी मी इथे अगोदर आपली काळी उडीद डाळ जी असते पाठीची ती घेतलेली आहे. आता ही उडीद डाळ पाठ, गुडघेदुखी यासाठी खूप चांगली असते. किमान आठवड्यातून एकदा तरी या डाळीची भाजी खाल्लीच पाहिजे, म्हणजे भाजी बनवून खाल्ली पाहिजे. तुम्ही वरण पण बनवू शकता. आणि आज मी जे आमटी बनवणार आहे तशी जर तुम्ही आमटी बनवली तर नक्की तुम्हाला आवडेल. तुम्ही आठवड्यातून एकदा तरी नक्की आवडीने बनवाल. तर आता इथे पाऊण वाटी डाळ घेतली आहे मी. ती छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, 2 वेळा धुवायची आणि त्यातलं सगळं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे आपल्याला. कुकर तापायला ठेवायचा आहे, थोडंसं तेल घालायचं कुकरमध्ये आणि त्यामध्ये तेल थोडंसं तापलं की आपण थोडीशी हळद घालणार आहोत त्यामध्ये. आता इथे थोडीशी हळद घालून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं हिंग आणि आपली जी डाळ आहे त्यातलं आपण सगळं पाणी काढून घेतलं आहे ती डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे तेलामध्ये आणि छान अशी 2 मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय केल्यामुळे त्याचा जो चिकटपणा असतो तेव्हा खायला थोडासा आवडत नाही आपल्याला, पण थोडीशी फ्राय केल्यामुळे त्याचा चिकटपणा कमी होऊन जातो किंवा टेस्टला पण खूप छान लागते ती. तर नक्की ही डाळ तयार करताना किमान 5 मिनिटभर म्हणजे कमी फ्लेमवरती हे छान ही डाळ परतून घ्यायची आहे. आता डाळ परतली की डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं आहे. मी पाऊण वाटीला इथे 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता इथे पाणी छान म्हणजे पाणी घातलं की यामध्ये आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या आहेत. रेग्युलर आपण तुरीच्या डाळीला 3 शिट्ट्यांमध्ये आपली डाळ मोकळी शिजून तयार होते, पण ही उडीद डाळ थोडीशी हार्ड असल्यामुळे एखादी शिट्टी आपण जास्त घ्यायची आहे. आता माझ्या कुकरचा प्रॉब्लेम झालेला आहे, तर मी साईडने थोडंसं त्याला पीठ लावून घेतलं, म्हणजे जेणेकरून आपण जे पोळीसाठी कणिक मळतो ती थोडीशी लावून घेतली आणि छान अशा 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. वा, पाहू शकता तुम्ही मस्त अशी डाळ जी आहे ती शिजलेली आहे. तुम्हाला मी दाखवते, एकदम मऊसूत अशी डाळ आपली शिजून तयार आहे. तर अशाच पद्धतीने ही डाळ शिजली गेली पाहिजे. आता या डाळीला आपल्याला थोडंसं घोटून घ्यायचं आहे. ॲक्च्युली तुरीची डाळ जशी घोटली जाते पटकन तशी ही डाळ घोटली जात नाही. आता मी याच्या तरी 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, तरी पण तेवढी घोटली जाणार नाही आहे. आणि अशीच डाळ छान लागते, जास्त आपल्याला वरण वगैरे तयार करायचं नाही आहे त्याचं. तर अशा मी रवीच्या आणि चमच्याच्या साहाय्याने ही डाळ घोटून घेतली. त्यानंतर कढईमध्ये आपण आता फोडणी देऊन घेणार आहोत त्याला. कढईमध्ये तेल टाकायचं, छान तापवून घ्यायचं आणि जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी छान तडतडली की मस्त असं ताजा ताजा कढीपत्ता घालायचा आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान 2 मिनिटभर मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे.
जास्त लाल वगैरे करायचं नाही आहे कांदा आणि जास्त कच्चाही राहिला नाही पाहिजे. फक्त गोल्डन ब्राऊन झाला की आपण इथे कोरडे मसाले घालून घेणार आहोत. आता इथे आपला कांदा छान परतला आहे. यामध्ये घरगुती अद्रक लसूणची पेस्ट मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली होती, ती घातलेली आहे. जर तुमच्याकडे तुम्हाला कंटाळा वगैरे आला असेल करायचा, जर रेडीमेड पेस्ट असेल तर ती पण घालू शकता. त्यानंतर यामध्ये कोरडे मसाले घालायचे. मी अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा लाल तिखट घातलं, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला, 1 चमचा साठवणीचा वर्षभराचा साठवणीचा आपला जो काळा मसाला असतो तो घातला, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा धना पावडर घातली. किचन किंग मसाला तुम्ही स्किप करू शकता नसेल तर. आणि थोडंसं पाणी घालायचं म्हणजे आपले मसाले कोरडे होणार नाही आणि जळणार नाही. मसाले जळले की त्याला भाजीचा थोडासा जळल्यासारखा वास येतो किंवा करपल्यासारखा वास येतो, तर थोडंसं पाणी अवश्य घालायचं म्हणजे मसाले छान परततात. आता इथे मी टोमॅटोची प्युरी घातलेली आहे, घरगुती आहे. आता याची जी रेसिपी कशी बनवायची तर काय करायचं, आपल्याला जेवढे टोमॅटोची प्युरी बनवायची आहे ते टोमॅटो पाण्यामध्ये 5 ते 6 मिनटं उकळून घ्यायचे. मग त्याचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यात त्याची प्युरी बनवायची, म्हणजे आंबट होत नाही. काय होतं बऱ्याचदा कच्च्या टोमॅटोची प्युरी बनवली की भाजी थोडीशी आंबट लागते, तर अशा पद्धतीने प्युरी बनवायची. छान मसाले परतून घ्यायचे, प्युरीला छान तेल सुटलं की आपली शिजलेली उडदाची डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आणि इथे आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. त्याला छान एकदा मिक्स करून घेऊयात. आणि आता गरजेनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजीला छान मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. ही भाजी अवश्य आठवड्यातून पहिल्यांदा, जसं मी सांगितलं की आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खाल्लीच पाहिजे, जेणेकरून आपले पाय गुडघे हे व्यवस्थित राहतील. म्हणजे उडदाची जी डाळ आहे थोडीशी खायला चिकट असते, त्यामुळे आपल्या हाडांना पण थोडंसं चिकटपणा येतो. आणि मस्त अशी कोथिंबीर घालायची. आपली डाळ इथे तयार आहे. चला तर आता एवढी छान अशी डाळ बनवलेली आहे आपण. त्यासोबत काय बनवायचं, पोळी जर बनवायची असेल तर तुम्ही पीठ अगोदरच भिजवत ठेवू शकता. जेव्हा तुम्ही डाळीची तयारी करताय अगोदरच पीठ भिजवत ठेवायचं, म्हणजे थोडा वेळ पीठ भिजलं की पोळ्या छान येतात. पण मी ते पोळ्या करणार नाही आहे, मी मस्त अशी ज्वारीची भाकर करणार आहे. तर त्यासाठी इथे थोडंसं पीठ घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये ज्वारीचं पीठ मळणार आहे मी इथे, म्हणजे भाकरी छान अशा मऊ आणि लुसलुशीत होतात आणि त्याला भेगा वगैरे पडत नाही. तर अशी मस्त ज्वारीची भाकर तयार करून घ्यायची. खूप छान कॉम्बिनेशन आहे हे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. म्हणजे मोठेच माणसं नाही तर लहान मुलांनाही तुम्ही ही डाळ खायला म्हणजे खायला लावा बळजबरी, कारण ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही आमटी बनवली तर ते देखील आवडीने खातील. तर अशा पद्धतीने मी आता ज्वारीचं पीठ इथे मळून घेतलं आहे. आता छान असं याला थोडंसं जोर लावून मळायचं भाकरीच्या पिठाला आणि छान असं गोल उंडा घ्यायचा. आता मी ज्वारीची आणि तांदळाची भाकर नेहमी पोलपाटावरच थापून घेते. छान अशी गोल पण येते आणि मोडत नाही किंवा चिटकत नाही खाली. तर अशा पद्धतीने ते भाकर तयार करून घ्यायचे आहे. आता तुमचा तवा किती मोठा आहे किती छोटा आहे त्यानुसार तुम्ही भाकरीचा गोलपणा कमी किंवा जास्त करू शकता किंवा पीठ कमी किंवा जास्त वापरू शकता. तर आता इथे मस्त अशी पातळ आणि छान अशी गोल गुटगुटीत आपली भाकर इथे तयार आहे. तवा पण छान तापलेला आहे. भाकर त्यावरती घालून घेऊयात आणि भाकरीला सगळीकडून तेल लावायचं आहे. सॉरी, तेल नाही, पाणी लावायचं आहे. भाकरीला सगळीकडून पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून काय होतं काठाला पण व्यवस्थित पाणी लावायचं, म्हणजे भाकर छान अशी फुगते. आता मी भाकर तव्यावरच भाजते. जर तुम्हाला गॅसवरती भाजायची असेल तर भाजू शकता, पण मी शक्यतो भाकर तव्यावरच भाजते. तर आता ही उलटून घेतलेली आहे. खालच्या साईडनं फुल फ्लेमवरती भाकर, कधीही भाकर करताना गॅसचा फ्लेम जो आहे तो फुल ठेवायचा. आणि इथं मस्त अशी भाकर आपली भाजून तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त ज्वारीची भाकर आणि डाळीचं आमटी खूप छान लागते. तर अशाच पद्धतीने मी इथे 4 ते 5 भाकरी तयार करून घेतल्या. चला तर आता सर्व करूया. मस्त असं सलाद सर्व करायचं. मी इथे कांदा आणि काकडी सर्व केलेली आहे. जर तुमच्याकडे बीट, टोमॅटो असेल तर ते पण सर्व करू शकता. मस्त भाजलेला पापड, मस्त आपले आपण तयार केलेले डाळीची आमटी आणि त्यासोबत मऊ लुसलुशीत छान अशी आपली ज्वारीची भाकरी. मस्त कॉम्बिनेशन आहे, नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते ही भाजी. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चला अशाच भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.